टेल मी ओ खुदा या सिनेमाचं म्युझिक लॉन्च नुकतंच पार पडलं. या सिनेमातून isha deol आपल्या सेकंड इनिंगला सुरुवात करणार आहे. तर बरीच वर्ष दिग्दर्शनाकडे पाठ वळवलेल्या hema maliniचाही हा कमबॅक असणार आहे. पाहूया या म्युझिक लॉन्च सोहळा नक्की कसा पार पडला ते. आपल्या करिअरच्या सेकंड इनिंगमध्ये आपल्या वडिलांचा शोध घेताना दिसणारे isha deol आणि ऑनस्क्रीन आपल्या वडिलांना शोधता शोधता ती आपल्या खऱ्या बाबांच्या म्हणजेच धर्मेंद्र यांच्या अधिक जवळ आली आहे. टेल मी ओ खुदा या सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला ईशा आणि तिच्या बाबांमधला हा बॉन्ड दिसून आला आणि या दोघांना साथ दिली ती आणखी दोन दिग्गज कलाकारांनी, ती म्हणजे विनोद खन्ना आणि ऋषी कपूर यांनी. धर्मेंद्र आणि विनोद खन्ना आपल्या फिल्मी स्टाईलमध्ये दिसले तर ऋषी कपूर दिसले अतिशय साध्या लुकमध्ये. या तिघांपैकीच कुणीतरी एक ईशाचे वडील असणार आहेत. आपल्या वडिलांच्या शोधात ईशा राजस्थान, गोवा आणि अखेर टर्कीपर्यंतचा प्रवास करते. सिनेमाचं दिग्दर्शन केलंय hema malini यांनी आणि या सिनेमाच्या निमित्तानं बरीच वर्ष मोठ्या पडद्यापासून दूर गेलेले वीरू आणि बसंती या सिनेमाच्या निमित्तानं एकत्र आलेत. टेल मी ओ खुदा या सिनेमाद्वारे ईशा आपल्या करिअरची नवी इनिंग सुरू करणार आहे आणि यासाठी इंडस्ट्रीमधले अनेक दिग्गज कलाकार तिला सपोर्ट करताना दिसले. रावणच्या प्रमोशन्समधून वेळ काढून शाहरुख खान या सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला आला होता, जिथं त्यानं hema maliniसोबत आपलं खूप छान नातं असल्याचं सांगितलं.
जब मैंने अपनी ज़िंदगी का पहला कदम उठाया, जो कुछ भी आज मैं हूँ, वो सिर्फ इस जेन्युइनली इस खूबसूरत लेडी की वजह से हूँ। तो मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँगा। This is the finest film that comes out for the next 10 years. I am so happy for all of you who've done this film, and I pray that it is the biggest, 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 biggest success ever, inshallah.
King खानचा हा अंदाज यासाठीही इंटरेस्टिंग वाटला कारण टेल मी ओ खुदा हा सिनेमाही त्याच्या महत्वाकांक्षी रावण या सिनेमाच्या आसपासच रिलीज होणार आहे. मात्र असं वाटतंय की किंग खानसाठी स्पर्धेपेक्षा नाती जपणं जास्त महत्वाचं आहे. संगीतकार प्रीतमनंही या म्युझिक लॉन्चला आपल्या सुरांनी सजवलं.
आया है खुशियों से ख्वाब सजाने का.
ईशाला पाठिंबा देण्यासाठी जिथं bollywoodचे अनेक कलाकार एकत्र आले तिथं घरातल्या काही मंडळींची गैरहजेरीही जाणवली. सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला ईशाचे मोठे भाऊ सनी आणि बॉबी देओल अनुपस्थितच राहिले.
सनी भैया तो LA में है और बॉबी भैया शूटिंग कर रहे हैं.
आशा करूयात की ईशालाही प्रेक्षकांकडून असाच भरभरून प्रतिसाद मिळेल आणि ईशाची गाडी पुन्हा ट्रॅकवर येईल. Bureau report, saam Marathi.